आज आपण करणार आहोत गौरी गणपतीच्या पूजनासाठी लागणारे नैवेद्याचे लाडू. अगदी साधे सोपे पण तेवढे सात्विक आणि पौष्टिक असणारे, झटपट होणारे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात आणि खायला पण अप्रतिम वाटतात. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या चार ते पाच दिवसांमध्ये गौरी गणपतीचं आगमन होणार आहे आणि गौरी गणपतीचं आगमन झालं की आपल्याला काहीतरी नैवेद्यासाठी रोज गोड पदार्थ लागतात. तर आज आपण एक गोड पदार्थांचीच रेसिपी बघणार आहोत, जी तुम्हाला गौरी किंवा गणपतीसाठी पण सहजपणे ते प्रसाद म्हणून ठेवता येतील. आज आपण बघणार आहोत म अगदी साधे सोपे सात्विक आणि पौष्टिक असणारे मखाण्याचे लाडू. हे लाडू अगदी झटपट होतात, वीस ते पंचवीस मिनिटात सहजपणे हे लाडू तयार होतात, खायला पण अप्रतिम वाटतात. याची रेसिपी आज तुम्ही पूर्ण बघा. पण रेसिपी पूर्ण बघण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला लाडू करण्यासाठी सर्वात आधी घ्यायचे आहे मखाणे. हे मखाणे तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात किंवा सुपर मार्केटमध्ये सहजपणे मिळतात, पण एवढंच काय की हे थोडे महाग असतात. तर इथे मी लाडू करण्यासाठी तीन वाटी मखाणे घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला लाडूसाठी लागणार आहेत थोडेसे काजू बदाम आणि पिस्ते, तर ते पण मी काढून घेतलेले आहे, ते अंदाजे घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला लाडू करायचे आहेत, तर मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप छान वितळलं की त्यामध्ये तीन वाटी मखाणे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि मध्यम गॅसवरती हे मखाणे आपल्याला सात ते आठ मिनिट किंवा छान क्रिस्पी होतपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे असे बोटाने दाबल्यानंतर त्याचा चुरा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर हे भाजून घेण्यासाठी आपल्याला इथे साधारणपणे सात ते आठ मिनिट लागतात. आता तुम्ही इथे बघू शकता की बोटाने असं दाबल्यानंतर पण मखाण्याचा चुरा होतो, म्हणजे आपले मखाणे हे छान भाजून झालेले आहे. आता ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला परत तूप टाकायचं आहे. तर मी इथे एक चमचा तूप टाकलेला आहे. लाडू करताना आपल्याला इथे साजूक तूप वापरायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये काजू बदाम टाकायचं आहे. तर मी पाऊण वाटी काजू बदाम घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे अर्धी वाटी पिस्ते आणि थोडेसे मनुके आणि मग एक चमचा मगजबी टाकायचा आहे. मगजबी म्हणजे कलिंगडाच्या बी. तर हे जर नसेल तुमच्याकडे तर नाही टाकलं तरी चालतं. आणि हे सगळे आपल्याला ड्रायफ्रूट्स मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिट आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटानंतर काजू बदाम भाजून झाले की ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि त्याच पॅनमध्ये तुम्ही इथे बघू शकता की थोडंसं तूप उरलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती तांबूस रंगाचं होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे सुकं खोबरं सुद्धा छान तांबूस रंगाचं झालेलं आहे, ते सुद्धा आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि आता मी त्याच पॅनमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही कोणता पण घेऊ शकता. एक वाटी गुळासाठी अर्धी वाटी इथे पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला गुळामध्ये टाकायचं आहे. आणि मध्यम गॅसवरती गूळ आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे, जेणेकरून त्याचा आपल्याला पाक करता येईल. तर इथे आपल्याला गुळाचा कडक पाक करायचा नाहीये. जेव्हा गुळाच्या पाकाला असे बुडबुडे येतील तेव्हा समजायचं की इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि हा पाक आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपले काजू बदाम पण छान गार झालेले आहे आणि मखाने पण गार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की मखाणे अशा हाताने दाबल्यानंतर पण छान ते क्रश होत आहे आणि त्याच्यावरती सुकं खोबरं पण मी भाजलेलं टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सुकं खोबरं आणि मखाणे त्यामध्ये टाकून त्याची छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्याची पावडर तुम्हाला खूप बारीक न करता थोडी जाडसर करायची असेल तर तुम्ही थोडी जाडसर पण करू शकता, पण मी इथे बारीक केलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की मखाणे आणि सुकं खोबऱ्याची आपली पावडर तयार झालेली आहे. आता ती आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला गार झालेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन वेलचीचे दाणे टाकायचे आहेत. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि याची छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की ड्रायफ्रूट्सची पण आपली पावडर तयार झालेली आहे. आता ती पण आपण मखाण्याच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पावडरमध्ये आपल्याला गार झालेला गुळाचा पाक टाकायचा आहे आणि तो छान आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. हे एकदम अचूक प्रमाण आहे. तुम्हाला जर लाडू थोडेसे गोडसर हवे असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, पण या प्रमाणात जर केले तर खूप गोडसर किंवा खूप फिक्के असे लाडू होत नाही, अगदी बर व्यवस्थित लाडू होतात. आता हे आपण हाताने पण मिक्स करून घेऊ. हाताने छान मिक्स केलं जातं. हे सगळं सारण जे आहे पूर्णपणे गार होऊ दिल्यानंतरच आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला त्याचे लाडू वळायचे आहे. पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
तर इथे मी लिंबाच्या आकारा एवढे लाडू वळून घेतलेले आहे. अशा प्रकारे आज आपण मखाणा आणि गुळाच्या पाकाचे एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे अगदी वीस ते पंचवीस मिनिटात होणारे लाडू केलेले आहे. हे लाडू खायला तर अप्रतिम वाटतात, पण तेवढेच पौष्टिक सुद्धा आहेत. लहानांपासून मोठ्यांना हे लाडू नक्कीच आवडतील. साधारणपणे इथे अठरा ते एकोणीस लाडू झालेले आहेत. तुम्हाला जर गणपतीसाठी एकवीस लाडू या प्रमाणात करायचे असेल तर थोडंसं मखाण्याचं आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्हाला वाढवून घेता येईल. तुम्ही जर यापूर्वी कधी मखाण्याचे लाडू केले नसेल तर नक्की एकदा या गौरी गणपतीला तुम्ही करून बघा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा जर तुम्हाला कुठल्या रेसिपी माझ्या चॅनलवरती बघायला आवडत असेल तर ते नक्की कमेंट्स करून मला सांगा, म्हणजे मला त्या तुमच्यापर्यंत रेसिपी पोहोचवता येईल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.